आरोग्यविषयक महत्त्वाची बातमी. कर्करोग उपचाराची औषधे स्वस्त होणार. कर्करोगासाठी औषधांवर जीएसटी कपात. आता कर्करोगासाठीच्या औषधांवर बारा टक्क्याऐवजी पाच टक्के जीएसटी. रामाची बदनामी करणाऱ्या विरोधात गुन्हा. ज्ञानेश महारावच्या विकृत वक्तव्याची कोल्हापूर पोलिसात तक्रार. ज्ञानेशने केली आहे पवारांच्या हजेरीत रामाची बदनामी. प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंना झटकलं. आंबेडकरांनी आघाडीतून मनोज जरांगेंना दूर ढकललं. महायुतीच्या योजनेचे लाभार्थी सन्मानित होणार. लाडक्या बहिणींच्या भेटीला मुख्यमंत्री शिंदे. वाचाळ महायुतीच्या नेत्यांची कान उघडणी. आपापसातले वाद मिटवा, अमित शहा यांचे आदेश. गोपीनाथ मुंडेंना बदना गोपीनाथ मुंडेंची बदनामी करणं उद्धवना शोभत नाही, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची टीका. वीज कर्मचाऱ्यांना बाप्पा पावला. वीज कर्मचाऱ्यांच्या वेतनात घसघशीत वाढ. ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मोठा निर्णय. अहंकारच मनोज जरांगेंचा नाश करणार, प्रवीण दरेकरांचं जरांगेंवर टीकास्त्र. सुप्रियाला मुख्यमंत्री बनवायला पवार गणपती दर्शनासाठी, सुधीर मुनगंटीवार यांचा शरद पवारांना चिमटा.